वराच्या आईला बाई वराच्या आईला, अहो कशाचा गलबला, कशाचा गलबला. पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्मला, पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्मला. अहो सांगून धाडीते मी सांगून धाडीते, अहो माहेरच्या मानसा माझ्या माहेरच्या मानसा, आंगड ठोपड माझ्या परस रामाला, आंगड ठोपड माझ्या परस रामाला. हलवा ग बायनो तुम्ही हलवा ग बायनो, परस रामाला बाई गुंतले कामाला, परस रामाला बाई गुंतले कामाला. वराच्या आईला बाई वराच्या आईला, कशाचा गलबला व कशाचा गलबला. पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला, पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला. सांगून धाडीते मी सांगून धाडीते, अहो माहेरच्या सुतारा बाई माहेरच्या सुतारा, रंगीत पाळणा माझ्या परस रामाला, अहो रंगीत पाळणा माझ्या परस रामाला. अग हलवा ग बायनो तुम्ही हलवा ग बायनो, परस रामाला बाई गुंतले कामाला, परस रामाला बाई गुंतले कामाला. अहो वराच्या आईला वराच्या आईला, कशाचा गलबला बाई कशाचा गलबला. पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला, पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला. अहो सांगून धाडीते मी सांगून धाडीते कुणाला, अहो माहेरच्या सोनारा माहेरच्या सोनारा, सरिया भिंदल माझ्या परस रामाला, सरिया भिंदल माझ्या परस रामाला. हलवा ग बायनो तुम्ही हलवा ग बायनो, परस रामाला बाई गुंतले कामाला, परस रामाला बाई गुंतले कामाला. अहो वरच्या आईला वरच्या आईला, कशाचा गलबला बाई कशाचा गलबला, पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला, पाटाच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्माला. सांगू ना धाडी ते मी सांगू ना धाडी ते, अहो बाळाच्या त्याला या बाळाच्या त्याला, आणि कमरेचा करदोडा माझ्या परशुरामाला, अहो कमरेचा करदोडा माझ्या परशुरामाला. हलवा बायेनो तुम्ही हलवा बायेनो, परस रामाला बाई गुंतले कामाला, परस रामाला बाई गुंतले कामाला. वरच्या आईला वरच्या आईला, कशाचा गलबला बाई कशाचा गलबला, पाटच्या पाऱ्यामध्ये बाई परशुराम जन्मला.